शहरातील विदर्भ युथ वेलफेअर सोसायटी द्वारा संचालित बडनेरा येथील समाजकार्य महाविद्यालय वतीने पंचवीस जूनला दीक्षांत समारंभाचे आयोजन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दोन हजार बावीस तेवीस या वर्षीच्या विद्यार्थ्यांचे बी एस डब्ल्यू पासष्ट, एम एस डब्ल्यू सहासष्ट, एम ए समाजशास्त्र एकोणवीस असे एकूण तीन अभ्यासक्रमाचे एकशे पन्नास पदवी प्रदान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली आहे.
Vidarbha youth welfare society Amravati द्वारा संचालित समाजकार्य महाविद्यालय बडनेरा amravati येथे दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता दीक्षांत समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अनिल देशमुख, माजी प्रभारी प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र देशमुख, कला वाणिज्य महाविद्यालय नांदगाव खंडेश्वर हे होते. तर कार्यक्रमाचे उद्घाटक व मार्गदर्शक म्हणून माननीय डॉक्टर अंबादासजी मोहिते, अध्यक्ष मासवे संघटना maharashtra यांची विशेष उपस्थिती होती. दीक्षांत समारंभात दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाच्या विद्यार्थ्यांचे बी एस डब्ल्यू पासष्ट, एम एस डब्ल्यू सहासष्ट, एम ए समाजशास्त्र एकोणवीस असे एकूण तीन अभ्यासक्रमाचे एकशे पन्नास पदवी प्रदान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. संत गाडगेबाबा amravati विद्यापीठाच्या गुणवत्ता यादीत तीन क्रमांकावर आकाश दिनेश गादे, चौथ्या क्रमांकावर निकिता संजय गाठे, सहाव्या क्रमांकावर स्नेहा संजय गाठे तर आठव्या क्रमांकावर प्रांजल राजेंद्र कुऱ्हाडे व साक्षी सुभाष भांगे या पाच विद्यार्थ्यांनी बाजी मारली. तसेच समाजकार्य पारंगतमधून कुमारी अनुजा बबन नांदणे गुणवत्ता यादीत नवव्या क्रमांकावर प्रावीण्य मिळवले आहे. तसेच एम ए समाजशास्त्र या विषयात देखील दोन विद्यार्थ्यांनी रुपेंद्र टिकाराम आत्राम व कुमारी दर्शना सुभाषराव बले यांनी देखील गुणवत्ता यादीत प्रावीण्य मिळवून महाविद्यालयाचे नाव उंचावण्याचे उत्कृष्ट कार्य या विद्यार्थ्यांनी केले. यावेळी समाजकार्य महाविद्यालयातील सहकारी प्राध्यापक वृंद डॉक्टर विशाल गजभिये, प्राचार्य शिवाजी तुपेकर, डॉक्टर अनिता पाटील, प्राचार्य युवराज खोडसकर, डॉक्टर रोहित येवतीकर, डॉक्टर मेघा कनाटे इत्यादी प्राध्यापक वर्ग उपस्थित राहून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. प्राचार्य शिवाजी तुपेकर, डॉक्टर अनिता पाटील, प्राचार्य युवराज खोडसकर, डॉक्टर रोहित येवतीकर, डॉक्टर मेघा कनाटे इत्यादी प्राध्यापक वर्ग उपस्थित राहून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
विद्यापीठाच्या गुणवत्ता यादीत तीन क्रमांकावर आकाश दिनेश गादे, चौथ्या क्रमांकावर निकिता संजय गाठे, सहाव्या क्रमांकावर स्नेहा संजय गाठे तर आठव्या क्रमांकावर प्रांजल राजेंद्र कुराडे व साक्षी सुभाष भांगे या पाच विद्यार्थ्यांनी बाजी मारली आहे. या गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. आता वळूया पुढील बातमीकडे.